नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पौष्टिक पारंपरिक रेसिपी पाहणार आहोत. नागपंचमी स्पेशल आपण ज्वारीच्या लह्या करणार आहोत. त्यासाठी एक वाटी ज्वारी घेतलेली आहे, ज्याची आपण भाकरी करतो तीच ज्वारी घेतलेली आहे. आता एका भांड्यात आपण पाणी घेऊया. मी इथं 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता मीठ टाकून आपण हे भांडं गॅसवर ठेवून घेणार आहोत. हाय फ्लेमवरच आपण पाण्याला उकळी काढून घेणार आहोत. पाण्याला उकळी आली की आपण यामध्ये ज्वारी टाकून घेऊया आणि हे मिक्स करून घ्यायचं. खराब ज्वारी पाण्यावर तरंगती. एक 5 मिनिटासाठी मी ह्याच्यावर झाकण ठेवून या ज्वारीला उकळी काढणार आहे. ज्वारी थोडी कडक असते, त्यासाठी ती सॉफ्ट होण्यासाठी आपण त्याला झाकण ठेवून एक उकळी काढणार आहोत. झाकण ठेवून उकळी काढल्यामुळे ज्वारी थोडी हलकी देखील होईल. पाण्याला उकळी आलेली आहे. अशा 5 मिनिटं शिजवल्यामुळे ज्वारी थोडी हलकी होते. आणि आता एक बाऊल घेऊन आपण ह्याच्यामध्ये ज्वारी आणि पाणी वेगळं करून घेणार आहोत. ज्वारीतलं संपूर्ण पाणी आपण निथळून घेणार आहोत. पाणी निथळलं की एक सुती कपडा घेऊन आपण ही ज्वारी सुती कपड्यावर काढून घेऊया. आणि अर्ध्या तासासाठी आपण ही ज्वारी झाकून बाउलमध्ये ठेवणार आहोत. अर्ध्या तासानंतर एक सुती कपड्यावरच आपण ही ज्वारी सुकवून घेणार आहोत किंवा कोरडी करून घेणार आहोत. मी ही घरातच कोरडी करून घेतलेली आहे. छान अशी आपली ज्वारी कोरडी झालेली आहे. आता गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवून हा पॅन आपण कडकडीत असा गरम करून घ्यायचा. पॅन आपला गरम झाला की त्याच्यावर आपण ज्वारी टाकून घेऊया. ज्वारीच्या लह्या करताना उडतात, त्यासाठी मी इथं झाकण ठेवून घेणार आहे.
तुम्ही पाहू शकता आपल्या ज्वारीच्या लह्या तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. मध्ये आधी 2-2 मिनिटांनी आपण हे पॅन हलवून घ्यायचा, म्हणजे एकसारख्या आपल्या ज्वारीच्या लह्या तयार होतील. गॅसची फ्लेम हाय ठेवूनच आपण हे ज्वारीच्या लह्या तयार करत आहोत. एक 5 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता आपल्याला ज्वारीच्या लह्या तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नागपंचमी स्पेशल आपल्या ज्वारीच्या लह्या तयार झाल्या आहेत.